नमस्कार मित्रांनो, आपली लाडकी बहीण योजनेची KYC पूर्ण झाली का हे कसं चेक करायचं त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, बऱ्याच महिलांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला आहे आणि ज्या महिला ज्यांचे जून महिन्यापासून पैसे बाकी होते त्यांचे देखील काही महिलांचे हप्ते आलेले आहेत, परंतु काही महिलांचे हप्ते अजूनही आलेले नाही आहेत. परंतु मग आपली KYC जर इथून पुढे जर पूर्ण झाली नसेल तर इथून पुढचे जे हप्ते आहेत ते कदाचित तुम्हाला येणार नाही. आणि यशस्वीरित्या जर तुमची KYC पूर्ण झाली आहे का ते बघण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हे बघा, ही वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.gov.in. हे बघा, हा ॲड्रेस ध्यानात ठेवा, या वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. आता ही जी वेबसाईट आहे ती चेक करण्यासाठी बघा .gov.in असं जे लिहिलेलं असतं ती असते गव्हर्नमेंटची वेबसाईट. याच वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. कुठल्याही वेबसाईटवर जाऊन तुम्ही KYC check करायचा प्रयत्न करू नका किंवा KYC करायचा प्रयत्न करू नका. इथं आल्यानंतर तुम्हाला आता KYC पूर्ण झाली का हे कसं चेक करायचं, बघा तुम्हाला इथं ऑप्शन दिसतोय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं पेज ओपन होतं, ज्या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे की पात्र महिलेचा आधार कार्ड नंबर टाका आणि त्यानंतर ही जी अक्षरं अंक आहेत ती अंक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आणि बघा, हे जे खाली आहे बघा, मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून OTP पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. आणि इथं काय आहे माहिती आहे का मूळ मुद्दा, तुम्हाला दोन आधार कार्ड मागितलेत. सुरुवातीला लाभार्थी महिलेचा आधार नंबर आणि त्यानंतर त्या महिलेचा पती किंवा त्या महिलेचे वडील, या दोनपैकी कोणाचा एक आधार नंबर आहे. पहिल्यांदा महिलेचा आधार नंबरचा OTP टाकून सबमिट केल्यानंतर पुन्हा पतीचा किंवा वडिलाचा आधार कार्ड नंबर ते मागतं. आता काही महिला या ठिकाणी विधवा आहेत, काहींचे वडील नाही आहेत, तर त्या महिलांची KYC अजून या ठिकाणी होत नाहीये. तर त्यांनी काय करायचंय, त्यांच्यासाठी सोपा पर्याय, तुम्हाला अजून वाट पाहावी लागणार आहे. यासाठी ज्यावेळेस इथं पर्याय उपलब्ध होतील विधवा महिलांसाठी त्यावेळेस तुम्ही तुमची KYC करा. आता तुमची KYC पूर्ण झाली का त्यासाठी तुम्ही काय करणार, इथं तुमचा आधार नंबर टाकणार, त्यानंतर ही अक्षरं या ठिकाणी टाकणार आणि शेवटी मी सहमत आहे बटनावर क्लिक करून OTP पाठवा या बटनावर क्लिक करणार. ज्यावेळेस तुम्ही OTP पाठवा या बटनावर क्लिक करशाल त्यावेळेस इथं लिहून येईल की तुमची KYC पूर्ण झालेली आहे. आणि जर KYC अर्धवट झाली असेल तर ते काय करेल लगेच, समजा तुमचा महिलेचा आधार नंबर टाकून अर्धवटच KYC झाली असेल तर पुढचे पर्याय तुमच्यासाठी उपलब्ध होतील, जसं की वडिलाचा आधार कार्ड नंबर टाका किंवा तुमचं त्या ठिकाणी जे दोन प्रश्न आहेत, तुमच्या कुटुंबामध्ये दोनच महिला लाभ घेत आहेत तर त्याला होय म्हणायचं आहे. आणि दुसरा जो प्रश्न आहे की आम्हाला इतर कुठल्याही सरकारी योजनेचं पेन्शन मिळत नाही तर त्याला देखील होय म्हणायचं आहे. अशा दोन्ही प्रश्नाला तुम्हाला होय म्हणायचं आहे. तर तिथपर्यंत तुमचा अटकला असेल तर तिथून पुढची प्रक्रिया ते पुढं सांगेल तुम्हाला.
तर ही गोष्ट तुम्हाला ध्यानात ठेवायची आहे. आणि लाडकी बहीण योजनेच्या बाबत तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा, आपण त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. शिवाय लाडकी बहीण योजनेचे जे काही छोटे मोठे अपडेट्स येतील त्याची माहिती आपल्या चॅनलवर आपण सांगत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.